मेहंदी काढायची हौस सगळ्यांना असते, पण काय आहे ना, डिझाईन जमत नाही किंवा हातावर काढता येत नाही, तर त्याच्यासाठी एक ही एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही नाही का तुमच्याकडे एक म्हणजे एखादं झाकण वगैरे असेल किंवा असं झेंडूबामची बाटली, तर ही सगळ्यांकडेच असते, तर तिचं झाकण असेल ना, तर ते एकदम परफेक्ट माप आहे फुलाची डिझाईनसाठी. तर मी काय केलं माहिती का, त्याच्यावर ना असं मेहंदी लावून आहे ना त्याचे छापे पाडून घेतले आणि तुम्ही माझ्या हातावर बघू शकता मी कशी ते फुलाची डिझाईन काढलेली आहे. तर मी ते छापे काढल्यावर आहे ना त्याच्यावर असे टिपके टिपके देऊन घेतले आणि इतकी छान मस्त त्याची डिझाईन तयार होते. ते फक्त काडीने असे ओढायचे आहेत. तर मला एक तर मेहंदी काही जमत नाही आणि जमते ते एवढी काही खास नाही, आपलं फक्त साधं सिंपल आहे. गोल टिपका 1 रुपयाचा मारायचा आणि मग हातांना बोटांना ते मेहंदी लावायची, बस झाली आपली मेहंदी. पण म्हटले चला आता थोडंसं घरचं लग्न आहे तर थोडं वेगळं काहीतरी करून बघूया. तर मी ना यूट्यूबवरच असं सर्च करून बघितलं होतं की सोप्या पद्धतीने कशी मेहंदी काढता येईल आणि मला ही आयडिया ना तिकडूनच भेटली. तर मी काय केलं, ही सोपी एकदम वाटली मला आयडिया, म्हणून मी हीच आयडिया यूज केली आहे. तर तुम्ही फक्त झाकणाला मेहंदी लावायची आणि बस आपल्याला हात छापा काढून घ्यायचा आणि टिपके टाकून ना त्याची फुलाची डिझाईन बनवून घ्यायची. नंतर तुम्ही हवे वेल काढू शकता, टिपके देऊ शकतात, काहीही काढू शकतात, पण हे ना एकदम सोपं जातं. मला ते एकदम भारी आवडली बरं का. आणि तुम्हीसुद्धा हे असं ट्राय करू शकतात. आणि त्याच्यानंतर तुम्ही याला वेलाचा आकार देऊ शकतात, पानं काढू शकतात, काहीही करू शकतात. त्याच्यानंतर आहे ना मी नाही का असं हातावर पण टिपके देऊन आहे ना फक्त काडीने असं खाली ओढून घेतले आणि फक्त ती जी काडी असतो ना माचीसची किंवा कोणानेही तुम्ही करू शकतात, पण काडीने सोपं जातं, कारण की कसं आपल्याला धरण्यात म्हणजे हाताने व्यवस्थित धरता पण येतं आणि फक्त ती क्लीन करत राहायची सारखी, म्हणजे नाही का व्यवस्थित आकार आपल्याला काढता येईल. आणि खरं सांगू खूप छान अशी मस्त रंगली होती बरं का मेहंदी. आणि मी तळ हातावरही तोच तसंच मेहंदी काढली. मग तुम्ही बघू शकता ती मध्ये जे लाल दिसते ना, तर मी साधी सोपं फक्त सोपे ना फक्त टिपके द्यायचे, म्हणजे असं गोल काढायचं बस झाली मेहंदी. पण म्हटले चला आता ह्या वेळेस ना थोडंसं वेगळं काहीतरी ट्राय करून बघूया. आणि खरं सांगू ज्यांना मेहंदी जमत नाही ना त्यांच्यासाठी तर खूपच भारी सोपी. आता बघू शकतात किती छान मस्त फुलाचा आकार आला आहे आणि बाहेरून असे गोल टिपके पण देते. तर मला फक्त असे तुरे वगैरे असं काढता येतं, पण अशी म्हणजे डिझाईन एवढी खास काही जमत नाही, पण हे सोपं आहे की तुम्ही अशा प्रकारे मेहंदी काढू शकतात. ज्यांना हौस असेल की माझ्या हातावर पण छान मेहंदी पाहिजे, किती जर सगळं सर्वांच्या हातात मस्त छान छान मेहंदी असतात, आपल्या हातात फक्त असा गोल टिपका, तर हे सोपं आहे. आणि का आम्ही हळदीच्या दिवशीचा हे व्हिडिओ आहे, तर इतकं भारी मस्त असं फटाकडे उडत होते, खूप भारी वाटत होतं. तर आम्ही फुल एन्जॉय करत होतो. आणि इथे ही माझ्या मावशीची मुलगी आहे आणि आम्ही मस्त व्हिडिओ वगैरे काढत होतो. आणि ही जी मी साडी आहे ना तर इतकी छान वाटत होती ना, आणि माझ्या बहिणीच्या पण अंगावर खूप भारी साडी होती बरं का. आम्ही दोघींनी मस्त तयारी वगैरे केलेली होती. आणि ही जी आहेत माझ्या चुलत मामाची मुलगी आहे आणि तिच्याच बाजूला तिचीच बहीण आहे, म्हणजे माझी पण बहीण आहे पण तिची सख्खी बहीण आहे ती तिच्या आणि तिच्या जी बाजू दुसरीकडे आहे ती तिच्या मावशीची मुलगी आहे. आम्ही तर फुल एन्जॉय करत होतो, आम्ही इतकं नाचलो मस्त, खूप आनंद वाटला की चला बुवा आता लग्न सराई आहे आणि अशाने सर्वजण एकत्र येत आहेत.
नंतर खूप छान छान असे व्हिडिओ वगैरे काढले, तुम्ही बघू शकतात. ही पण माझ्या मामाची मुलगी आहे, माझ्या बाजूला ही माझी मावशी आहे, चुलत मावशी आहे. आणि आम्ही मस्त डान्स वगैरे करून जेवण वगैरे फुल एन्जॉय करत होतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला मला तर कमेंटमध्ये नक्की सांगा.